आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चाळीस वर्षीय इसम बेपत्ता. हडपसर पोलीस पुणे शहर हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक चाळीस वर्ष वयाचा इसम बेपत्ता झालाय. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विशाल वसंत जाधव वयवर्ष चाळीस हे बेपत्ता झाले. या प्रकरणी त्यांची आई सरोज वसंत जाधव वयवर्ष साठ, राहणार सय्यद बिल्डिंग शेजारी धुमाळ चाळ, सातववाडी, हडपसर, पुणे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यातील खबर देणाराचा मुलगा विशाल जाधव दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजण्याच्या सुमारास निघून गेलाय. तो अद्यापपर्यंत तरी घरी परत आला नाही. त्याचे वर्णन खालीलप्रमाणे: रंग सावळा, नाक सरळ, डोळे काळे पांढरे, उंची पाच बाय पाच फूट, डोक्याचे केस काळे, अंगात खाकी रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, डाव्या हातावर मोस आहे. हा निघून गेला, तो अद्यापपर्यंत घरी परत आला नाही. या व्यक्तीसंदर्भात कोणास काही माहिती असेल तर त्यांनी त्वरित हडपसर पोलीस ठाणे अथवा पोलीस हवालदार फरांदे यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन हडपसर पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. सापडल्यास संपर्क मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस ब्याण्णव पंच्याहत्तर त्रेचाळीस. कृपया करून बातमी जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरने त्याच्या आईला आपला मुलगा सापडेल.
विशाल, कुठं असेल तिथं लवकर ये बाळा, मी तुझी वाट बघते. आणि माझ्यावर रागवला असेल तर राग काढून टाक डोक्यातलं आणि लवकरात लवकर आईजवळ ये. तू कुठं गेला नव्हता एवढा दिवस, फोन केल्याशिवाय राहत नव्हता. आता कसं काय करमतं बाळा तुला माझ्याशिवाय? तुझ्याशिवाय मला करमत नाही, तुझ्याशिवाय मला कोण आहे? तू मला सोडून जाऊ नको कुठं. कुठं असशील तर तू लवकरात लवकर ये, मला फोन कर आणि तू घरी ये. मी तुला काही बोलणार नाही. मी आईची काळजी घे. मी तू मला मी शोधत आहे तुला बाळा. मला काय करमना तुझ्याशिवाय. मी काय करू काय नाही असं झालंय. तू नाही तर मला घर खायला उठलंय. तू ये बाळा लवकर, लवकरात लवकर ये. मी वाट बघते, फोन कर मला. आणि कृपया माझ्यावर कृपा करा आणि माझ्या मुला मुलासाठी शेअर करा आणि माझी मदत करा कृपा करून. माझी विनंती तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे.